ऊसाची कांडी वितीपेक्षा लांब करायचे 5 प्रभावी मार्ग या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऊसाची कांडी जर वितीपेक्षा लांब करायची असेल तर आपणाला पुढीलप्रमाणे 5 मार्ग अवलंबता येतात, जसं की प्रॅक्टिकली या व्हिडिओत आपण बघतोय. तर सगळ्यात पहिला वापर म्हणजे आपल्याला खताच्या स्वरूपात DAPचा वापर करायचा आहे. DAP म्हणजे ज्याच्यामध्ये 1846 घटक असतो की जो डाय अमोनियम फॉस्फेट अशा नावानं कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये सरळ त्याचा शॉर्ट फॉर्म DAP म्हटला तरी उपलब्ध असतोच. समजा जर DAP उपलब्ध नसेल तर आपण सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर करू शकतो, परंतु एक DAP म्हणजेच 3 सिंगल सुपर फॉस्फेटची पोती असतात, हे आपण जाणून घ्या. हा DAPचा वापर कांडीखाली तर केलाच पाहिजे, एकरी कमीत कमी 2 पोती. त्यानंतर याचा वापर करायचा आपल्याला डायरेक्ट बाळभरीच्या वेळेला 2 पोती आणि मोठ्या भरीच्या वेळेला 3 पोती. अशा प्रकारे जर आपण DAPचा वापर केला तर युरियाचा कमी वापर केला तरीसुद्धा आपणाला नक्कीच चालतो. तर हा झाला आपल्याला DAPचा कसा वापर करायचा लांब वितीसारखी कांडी राखायसाठी हे आपण बघितलं. आता ह्यानंतरचा दुसरा उपाय जर बघितला तर ड्रीपद्वारे आपण जी काही खतं सोडतो तर त्याच्यामध्ये येतं ते 0-52-34. हा 0-52-34 सोडायचा असेल तर शक्यतो ऊस कुळवताना किंवा कुळवून झाल्यानंतर आपण याचा वापर एकरी सरासरी एक 7 किलोपासून 9 किलोपासून 12 किलोपर्यंत वाढवत घेतो. परंतु याचा वापर जसं जसं ऊसाचे महिने वाढतात म्हणजे 5 महिन्यापासून पुढे 5 महिन्याला 5 किलो, 7 महिन्याला 7 किलो, 9 महिन्याला 9 किलो, 12 महिन्याला 12 किलो असा याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि खात्रीलायक आपल्याला 100% लांब वितीसारखी कांडी याच्याद्वारे येणारच आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनेलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आपणाला जर आमची माहिती आवडत असेल तर 400हून अधिक व्हिडिओज आम्ही रासायनिक खते, तणनाशके, बियाणे या सर्व संदर्भात दिलेले आहेत. आपण आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं ही आमची मनापासून इच्छा आहे. आणि जर आपण स्प्रेद्वारे जर वापर करणार असेल तर तिसरा मार्ग म्हणजे आपण याच्यासाठी वापरू शकतोय ते जिब्रॅलिक ॲसिड. हां, पण हे जिब्रॅलिक ॲसिड आपणाला ओरिजिनलच मिळालं पाहिजे तर आपणाला कांडी ही लांब येते. आता मार्केटला लिक्विड स्वरूपातसुद्धा जिब्रॅलिक ॲसिड येत आहे, परंतु याच्यापेक्षा पावडरमध्ये जो GA येतो की जो GA3 असतो तो GA3 original असतो. त्याला मिक्स करायला फक्त देशी दारूचं प्रमाण आपण वापरायचं आहे. एकरी सरासरी 90 मिली किंवा 180 ml.
तर त्याच्याद्वारे सुद्धा कांडी लांब पडायला आपल्याला मदत होईल. आणि चौथा मार्ग जर म्हटला तर ऊर्जा तंत्रज्ञान. आम्ही आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानातर्फे 6 प्रकारची अशी ओरिजिनल पावडर फॉर्ममधील औषधे आपल्या घरपोच देतो की ज्याच्याद्वारे 100% कांडी वितीसारखी लांब काढायची आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो, जे आपण या फोटोत आणि व्हिडिओत बघतोच आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, पाचवा जर आपण मार्ग म्हटला तर आता जो अलीकडे आलेला आहे तो नॅनो DAP. खरं तर नॅनो DAPसुद्धा स्प्रेमधूनच द्यायचा आहे, परंतु या नॅनो DAPद्वारे 100% खात्रीलायक असं नाही सांगू शकत की विती एवढीच लांब कांडी पडेल, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी कांडी लांब व्हायला ह्याच्याद्वारे निश्चितपणेच मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, कांडी जर वितीपेक्षा लांब झाली तर निश्चितपणेच तुम्हाला वजन जास्त येणार आहे आणि जेवढं जास्त तुम्हाला वजन येईल तेवढाच तुम्हाला कारखान्याला ऊस जाताना जास्तीत जास्त रुपये मिळणार आहेत. हे फक्त ऊसाच्याच बाबतीत नाही तर कुठल्याही पिकाच्या, म्हणजे तुमचे भले भाजीपाला असो किंवा फळभाजी असो किंवा कुठलंही पीक असो, की ज्या ज्या प्रत्येक वेळेला आपणाला जास्तीत जास्त रिझल्ट पाहिजे असतील त्यावेळेला 100% खात्रीला एक गेली 20 वर्ष अभ्यास करून आम्ही जे हे निष्कर्ष काढलेले आहेत ते आपणाला आम्ही स्वतः BSc AGRI आहोत, प्लस आम्ही गेली 20 वर्ष प्रॉपर शेतीमध्ये काम केलेलं आहे, विविध कंपन्यांमध्ये आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळेच आपणाला हे 100% खात्रीलायकचे उपाय मी आपणाला सांगू शकतो. आणि मी आपला मित्र उमेश कापसे, सहज आमचा व्हॉट्सअप क्रमांक 98 90 66 90 83 यावरती आपण आपल्या ऊसांचे किंवा कुठल्याही पिकांचे कुठलेही फोटो पाठवा, त्यातील तणनाशके असोत, रासायनिक खतं असोत, बियाणं घ्यायचं असो, कुठलीही माहिती आपणाला फ्रीमध्ये पुरवू, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. आमचा उद्देश एकच आहे की आमच्या ज्ञानाचा आपल्या शेतकरी बंधूंना फायदा व्हावा. नमस्ते.